आज मी MS वर्डच्या नेहमी उपयोगात येतील अशा काही टिप्स आणि ट्रिक्स सांगणार आहे. जर तुम्ही MS Word शिकला असाल किंवा शिकत असाल तर या टिप्स ज्या इथे मी सांगणार आहे त्यास तुम्हाला माहीत असणे जरुरी आहे. विश्वास ठेवा, 90% लोक जे MS Word शिकले आहेत त्यांना या टिप्स ट्रिक्स बद्दल माहिती नाही. या टिप्स आणि ट्रिक्स जर तुम्हाला माहीत झाल्या तर घंटो का काम मिनटो में होईल, म्हणजेच तुमचा खूप वेळ वाचेल. चला तर पाहूया त्या कोणत्या टिप्स आहेत ज्या इतक्या महत्त्वाच्या आहेत. नमस्कार मित्रांनो, मी आहे भागुजी बुरुड आणि आपण पाहत आहात चला शिकूया हा माझा यूट्यूब चॅनल. जर या व्हिडिओमध्ये दिलेली माहिती तुम्हाला आवडली तर लाईक करा आणि मित्रांबरोबर शेअर करा. आणि हो, जर अजूनही तुम्ही या चॅनलला सबस्क्राईब केले नसेल तर सबस्क्राईब करा, हे सर्व विनामूल्य आहे. चला तर पटकन माहिती घेऊया कोणत्या टिप्स आणि ट्रिक्स आहेत. मी येथे MS वर्डचं डॉक्युमेंट ओपन केलेलं आहे. बोलूया सर्वात पहिल्या ट्रिकबाबत. जर तुम्हाला सांगितले की या ओपन केलेल्या ब्लँक डॉक्युमेंटमध्ये 2 पॅरेग्राफ टाईप करायचे आहेत, ज्याचा उपयोग लोकांना कॉम्प्युटर संबंधित माहिती देण्यासाठी करायचा आहे, तर तुम्ही कीबोर्डच्या साहाय्याने टाईप करणे सुरू कराल. किमान 5-10 मिनिट तरी तुम्हाला लागतील, कारण ते टेक्स्ट पाहून तुम्हाला टाईप करायचे आहे. परंतु मी इथे एक ट्रिक सांगणार आहे. MS वर्डमध्ये एक अशी सोय आहे की काही सेकंदात पॅरेग्राफ मिळतील. त्यासाठी कीबोर्डवर इक्वल साईन प्रेस करा. आपण आता इक्वल साईन प्रेस करूया. इक्वल साईन प्रेस केले आणि इथे RAND रँड असे टाईप करायचं आणि ओपनिंग ब्रॅकेट आणि क्लोजिंग ब्रॅकेट दोन्ही घ्यायचे आणि एंटर करायचं. पहा इथं 5 पॅरेग्राफ आलेले आहेत. पहा, साधारण 3-3 ओळी असलेले 5 पॅरेग्राफ इथे आलेले आहेत. जर तुम्हाला जास्त पॅरेग्राफ हवे असतील तर परत एकदा आपण इक्वल टू साईन घेऊ, रँड टाईप केलं, आता ओपनिंग ब्रॅकेट केलं आणि इथे तुम्हाला टाईप करायचे किती पॅरेग्राफ पाहिजेत. मी इथे आता 10 पॅरेग्राफ करतो. एक कॉमा द्या आणि प्रत्येक पॅरेग्राफमध्ये किती सेंटेन्स पाहिजे, तर आता मी इथे 5 करतो आणि क्लोजिंग ब्रॅकेट मारतो. यानंतर एंटर प्रेस करा. इथे आपल्याला हे पॅरेग्राफ्स आलेले आहेत. पहा, असे हे ऑटो जनरेट झालेले 10 पॅरेग्राफ आपल्याला इथे मिळालेले आहेत. आता पाहूया आपण दुसरी ट्रिक. समजा एक पेजमध्ये मी काही टाईप केले आहे आणि आता पुढील टेक्स्ट नवीन पेजवर घ्यायचा आहे, तर त्यासाठी मी एक नवीन ब्लँक बुक ओपन करतो. याच्यावर पुन्हा रँड टाईप केलं आणि इथे काही टेक्स्ट आणलेले आहे आणि आता मी काही पॅरेग्राफ इथे टाईप केलेले आहेत आणि मला आता पुढच्या पेजवर जायचे, पण त्या पुढच्या पेजवर जायलासाठी माझा हा कर्सर पुढे पुढे सरकला पाहिजे. त्यासाठी मी असं करेल, असं करेल आणि पुढच्या पेजवर जाईल. पण इथे तसं काही करायची गरज नाही आहे. आता तुमचा कर्सर इथे आहे पहा, इथेच कर्सर असू द्या आणि इथूनच तुम्ही पेज नवीन घेऊ शकता. ते कसं, तर त्यासाठी जी शॉर्टकट की आहे किंवा एक शॉर्टकट आहे, कंट्रोल प्लस शिफ्ट प्रेस करा आणि एंटर दाबा, तुम्ही आले दुसऱ्या पेजवर डायरेक्ट. अशा प्रकारे जर आपल्याला अजून पेजची गरज भासत असेल तर आपण ह्याच पद्धतीने एंटर करत जाऊ आणि अनेक पेज इथे ॲड होतील पहा. ह्या पद्धतीने आपण नवीन पेज आणू शकतो. आता पाहूया पुढची ट्रिक. जर मी तुम्हाला सांगितले की इथे एक लाईन ड्रॉ करा, समजा मी इथे या पेजवर आहे आणि आता तुम्हाला जर सांगितलं असं की इथे एक लाईन ड्रॉ करा, तर तुम्ही काय कराल, इथे इन्सर्टमध्ये जाल, इन्सर्टमध्ये गेल्यानंतर शेपवर क्लिक कराल आणि इथून आपल्याला लाईन घेता येईल आणि इथे आला तुम्ही, हे अशी तुम्ही लाईन ड्रॉ करून दाखवाल, तर ही झाली लाईन. परंतु मी इथे जी ट्रिक सांगणार आहे तर त्यासाठी तुम्हाला इन्सर्ट मेनूमध्ये जायची काहीही गरज नाही. चला तर पाहूया काय ट्रिक आहे ती. त्यासाठी मी इथे कीबोर्ड घेतो. हा कीबोर्ड आला. कीबोर्ड अशासाठी घेतलं की तुम्हाला जे सांगणार आहे ते सांगण्यासाठी आणि तुम्हाला समजण्यासाठी सोयीचं जावं. इथं हे प्लस साईन आहे, ह्या प्लस साईनच्या बाजूला मायनस साईन आहे, तर इथे तीनदा ते मायनस साईन टाईप करायचे. आपल्याला लाईन ड्रॉ करायची तर 1 2 3 असं तीनदा आपण हे मायनस साईन आणलं इथे आणि एंटर केलं, एंटर केलं. ही पहा इथे आपली लाईन आली. तर अशा प्रकारे ही लाईन आणता येते. पण जर तुम्हाला ही लाईन थोडी जाड पाहिजे, याचा थिकनेस थोडा जाड जास्त पाहिजे, तर काय करता येईल, त्याच्यासाठी तेच साईन वापरायचे, पण इथे ही मायनस साईन दोन प्रकारे आहेत, एक वरती आहे आणि एक खाली आहे. आता वरचं साईन आपल्याला आता घ्यायचं आहे आणि ते घ्यायचं असेल तर आपल्याला शिफ्ट प्रेस करावं लागेल आणि हे तीनदा दाबावं लागेल. हे तीनदा दाबल्यानंतर आपण एंटर प्रेस करूया. तर हे पहा इथे ही याच्यापेक्षा थोडी डार्क लाईन आपली इथे तयार झाली पहा. पुन्हा आपण पुढे जाऊया. जर ह्या लाईनपेक्षाही जास्त जाड लाईन हवी असेल तर तुम्हाला हे हॅश इथे आणावं लागेल आणि हे हॅश आणण्यासाठी तुम्हाला कीबोर्डवरचं शिफ्ट प्रेस करून मग हे हॅश दाबावं लागेल. तर ते आपण करू. हॅश आणायचं आपल्याला, 1 2 3, तीनदा आणलं आणि एंटर दाबलं. पहा इथे बाहेरच्या बाजूने छोटी अशी लाईन आहे आणि मध्ये एक डार्क लाईन आहे, अशी ही मोठी लाईन आपल्याला मिळालेली आहे. जर तुम्हाला अशी झिगझॅग झिगझॅग वक्र अशी लाईन पाहिजे असेल तर ती पण घेता येईल. त्यासाठी तुम्हाला हे इथे टिल्ड जे बटन आहे त्याचा वापर करायचा आणि हे टिल्ड बटन त्या बटनावर वरच्या बाजूला असल्यामुळे तुम्हाला शिफ्टचा उपयोग करावा लागेल. शिफ्ट प्लस टिल्ड बटन तीनदा दाबा आणि एंटर करा. हे पहा तुमची ही लाईन तयार झालेली आहे. पहा ही झिगझॅग लाईन तुमची आली. अजून पुढे थोडं जाऊया आणि तुम्हाला इथे समजा डबल लाईन पाहिजे असेल तर त्यासाठी इक्वल टू हे साईन 3 वेळा दाबा. आता तुम्हाला इथे शिफ्ट दाबायची गरज पडणार नाही, कारण हे इक्वल टू साईन त्या बटनावर खालच्या बाजूला आहे. वरच्या बाजूला असतं तर शिफ्ट दाबावून करावं लागलं असतं, पण हे खालच्या बाजूला आहे त्यामुळं आता शिफ्ट दाबायची गरज नाही. तुम्ही इथे तीनदा एंटर करा आणि आता एंटर बटन प्रेस करा. ही पहा इथे तुमची ही डबल लाईन क्रिएट झाली. पहा ही पहा ही डबल लाईन आहे. तर अशा प्रकारे तुम्ही कुठल्याही इतर मेनूमध्ये न जाता कीबोर्डमध्ये शॉर्टकट कीचा उपयोग करून अशा तुम्ही लाईन ड्रॉ करू शकता. अशा प्रकारे ह्या झाल्या लाईन मारण्यासाठी, लाईन मारण्यासाठी नाही तर लाईन ड्रॉ करण्यासाठी दिलेल्या टिप्स. पुढच्या टिपकडे वळूया आपण. इथे येऊया, इथे क्लिक केलं मी. जर तुम्हाला एक टेबल बनवायला सांगितलं तर काय कराल, तुम्ही सरळ इन्सर्ट मेनूमध्ये जाल आणि इथे टेबलचं जे ऑप्शन आहे त्यामधून एक टेबल घ्याल आणि एंटर कराल. असं टेबल आणाल, बरोबर आहे. असं टेबल आपण आणू शकतो, पण इन्सर्ट मेनूमध्ये न जाता आपल्याला एका ट्रिकच्या साहाय्याने इथे टेबल आणायचं आहे. तर त्यासाठी काय करायचं, शिफ्ट प्रेस करून प्लस साईन प्रेस करा. हे प्लस साईन टेबल बनवण्यासाठी काय काम करणार आहे, तर उभ्या लाईनीचं काम करणार आहे. उभी लाईन जी काढली जाते त्याचं काम हे प्लस साईन करणार आहे. नंतर मायनस साईन, हे मायनस साईन तुम्ही प्रेस करत राहा, जितका पण तो कॉलम पाहिजे तेवढं करा. परत शिफ्ट दाबून एंटर दाबा, परत मायनस साईन करा, परत मायनस एंटर, परत मायनस आणि एंटर. अशा प्रकारे आता आपण 4 कॉलमची तयारी केलेली आहे. आता आपण इथे एंटर प्रेस करणार. एंटर प्रेस केल्यानंतर आपलं टेबल तयार झालं पहा. आता इथे आपण टेक्स्ट टाईप करणार आहे आणि आता आपण शेवटच्या कॉलममध्ये आलेलो आहे. इथे तुम्हाला टॅब दाबायचा आहे पुढे काय होतंय पहा, दुसरी लाईन आपल्याला तयार झाली. असं टाईप करत जा आणि टाईप नाही केलं तरी तुम्ही टॅबने पुढे पुढे गेला, शेवटच्या कॉलममध्ये आल्यावर परत ते टॅब प्रेस करा, ही दुसरी लाईन आली. असंच करत जा, टेबल आपल्याला पाहिजे तेवढा मोठा करता येईल. आता यात दुसरा एक मुद्दा आहे. जर हा टेबल आपल्याला दोन भागामध्ये विभागायचा असेल, समजा आता हे वरती टेक्स्ट लिहिले ते वेगळं ठेवायचे आणि त्याच्यापासून खाली वेगळं घ्यायचं आपल्याला, तर ह्या टेबलच्या बाहेर कर्सर आणा. हे पहा, टेबलच्या बाहेर कर्सर आणा आणि कंट्रोल प्लस शिफ्ट आणि एंटर दाबा. हे पहा, इथे हे दोन भागात हे टेबल तयार झाले. आणि हे नको असेल तर डिलीट बटन दाबा, हे परत पूर्ववत होईल. तर अशा प्रकारे तुम्हाला इथे कुठल्याही मेनूचा वापर न करता कीबोर्डच्या सहाय्याने इथे तुम्हाला टेबल ड्रॉ करता येतो. आता पाहूया पुढील ट्रिक. ही पुढील ट्रिक पाहण्यासाठी मी इथे काही टेक्स्ट घेतलेला आहे. हे पहा, हे टेक्स्ट घेतलेलं आहे, टाईप केलेलं आहे, काही नावं आहेत इथे. हे टेक्स्ट किंवा ही नावं उदाहरणादाखल घेतलेली आहेत. ही ट्रिक तुम्ही तुमच्या हिशोबाने पुढे वापर करू शकता. जर मी सांगितलं की श्याम हे नाव ह्या निलेशच्या शेवटी परत आणा आहे, तर जनरली आपण काय करू, इथे जाऊ, श्याम कॉपी करू, कॉपी केलं, इथे निलेशला येऊन एंटर मारलं आणि इथे पेस्ट केलं. नंतर पुन्हा हे माधव कॉपी केलं, ते पुन्हा इकडे खाली पेस्ट केलं. पण तुम्हाला परत सांगितलं की हे श्याम आहे ना, हे परत खाली पेस्ट करा, तुम्ही परत हे कॉपी करणार आणि पेस्ट करणार. तर असं जेव्हा जेव्हा सांगितलं जाईल तेव्हा तेव्हा तुम्ही हे कॉपी करून पेस्ट करत जाल. जर अशा प्रकारे एकच टेक्स्ट अनेक वेळा पेस्ट करायची गरज असेल, म्हणजे एक वाक्य असू, एक शब्द असू, अनेक वेळा एखादा पॅराग्राफ असू, अनेक वेळा जर तुम्हाला पेस्ट करायची गरज भासली तर एक सोपा मार्ग आहे. पहा आता तो मार्ग आपण पाहूया. होम मेनूवर क्लिक केलं, इथे हा क्लिपबोर्डचा ग्रुप आहे, तिथं ह्या बाणावर क्लिक केलं तर हा क्लिपबोर्ड ओपन झाला. आता इथे एक कॉपी केलेलं दिसतंय आपल्याला इथे, ते आपण क्लिअर करूया. हे क्लिअर केलं. आता मी इथे अनेक वेळा कॉपी करणार आहे. समजा मी निलेश कॉपी केलं, सुमन कॉपी केलं, श्याम कॉपी केलं, अजून काय माधव कॉपी केलं. तर हे जे जे कॉपी केलं ते सगळे इथे एका खाली एक आले पहा.
हे एका खाली एका. इथे एखादा पॅरेग्राफ पण असू शकतो, तो असा तुम्हाला दिसेल. ह्या क्लिपबोर्डचा उपयोग करायचा आपल्याला. जर आता आपल्याला सांगितलं की इथे निलेश इथे तुम्ही पेस्ट करा, तर त्यासाठी तुम्ही इथे याल आणि निलेशवर क्लिक कराल, हे इथे पेस्ट होईल. पुन्हा सांगितलं माधव पेस्ट करा, माधववर क्लिक केलं, माधव आला. पण जर तुम्हाला सांगितलं की हे सगळं पेस्ट करायचे तर तुम्ही हे सगळं पेस्ट करू शकता. आता इथे कर्सर आहे, पेस्ट ऑल याच्यावर क्लिक केलं तर हे सगळेच्या सगळे पेस्ट होतील, सगळे पेस्ट झाले. आता तुम्हाला ह्या क्लिपबोर्डमधलं जर क्लिअर करायचं असेल तर इथं कर्सर आणणार, इथे ड्रॉपडाऊन दिसते, इथून डिलीट कराल, हे डिलीट झालं. पण तुम्हाला एका वेळी सगळे डिलीट करायचे असतील तर इथे क्लिअर ऑलवर क्लिक करा आणि ते क्लिअर होतील सगळे. अशा प्रकारे हा क्लिपबोर्ड आपल्याला वापरता येतो. आणि आता इथे क्रॉस बटनावर क्लोजवर क्लिक करा, इथून ते गायब होईल. आपण पुढच्या ट्रिककडे वळूया. या ट्रिकमध्ये आपण शिकणार आहोत कॉपीराईटचे सिम्बॉल बनवण्यासाठी. कॉपीराईटचं सिम्बॉल माहिती आहे सर्वांना, ते सिम्बॉल आपण इथून आपल्या कीबोर्डवरून बनवणार आहोत. समजा तुम्हाला असं सांगितलं की आता कॉपीराईटचं सिम्बॉल इथे बनवा, तर तुम्ही सरळ सरळ इन्सर्ट मेनूमध्ये जा, इकडे शेवटी सिम्बॉल असं ऑप्शन आहे, त्यावर क्लिक कराल आणि यातून तुम्ही हे कॉपीराईटचं ऑप्शन घ्याल, म्हणजे असं कॉपीराईटचं ऑप्शन आणणार. पण आपण इथे कीबोर्डच्या सहाय्याने हे कॉपीराईटचं सिम्बॉल तयार करणार आहोत. त्यासाठी आपण पहिल्यांदा इथं शिफ्ट प्रेस करून ओपन ब्रॅकेटवर क्लिक करूया. हे ओपन ब्रॅकेट आलं. त्यानंतर आपल्याला सी ह्या अल्फाबेटवर क्लिक करायचे, सी आलं आणि पुन्हा शिफ्ट प्रेस करून क्लोजिंग ब्रॅकेट करायचे. पहा इथं क्लोजिंग ब्रॅकेट एकदा क्लिक केल्यानंतर हे साईन आलं आपलं. पहा इथे हे दोन्ही सारखेच आहेत की नाही. आपण तिथून सिम्बॉल ह्या सिम्बॉलमधून आणलेलं आणि आपण इथे तयार केलेले हे दोन्ही सारखे आहेत. अजून पुढे जाऊया जरा. आता आपल्याला ट्रेडमार्कचं साईन बनवायचं आहे. ट्रेडमार्क म्हणजे TM असं ते साईन आहे, तर ते आपल्याला बनवायचं. ते इथून सिम्बॉलमधून न घेता आपल्याला इथे तयार करायचं आहे. वरती आपण जसं हे ट्रेडमार्कचं बनवलं तीच पद्धत आहे, पण हे कॉपीराईटचं जसं बनवलं आपण वरती तसंच हे बनवायचं, पण इथे ट्रेडमार्कचं आणायचं आहे आपल्याला. पहिल्यांदा शिफ्ट प्रेस करून ओपन ब्रॅकेट घेऊया, त्याच्यानंतर TM असं घेऊया. टी आणि M ही दोन्ही अक्षरं घेतली कीबोर्डवर. इथे कॅपिटल घ्या किंवा स्मॉल लिपीत घ्या, दोन्ही चालतं. आणि आता परत पुन्हा क्लोजिंग ब्रॅकेट शिफ्ट प्रेस करून घेतलं.
पहा, TM असं ते सिम्बॉल आलं ट्रेडमार्कचं. पुढील जी ट्रिक आहे ना ती सगळ्यांच्या परिचयाची आहे, पण ती कशी बनवायची इथे कीबोर्डवर ते पाहणार आहोत. पुढील ट्रिकमध्ये आपण स्माइली बनवायला शिकणार आहोत. हल्ली स्माइलीचा उपयोग सोशल मीडियावर न बोलता, काहीही न लिहिता भावना व्यक्त करण्यासाठी स्माइलीचा उपयोग केला जातो. या स्माइली विविध प्रकारच्या असतात, हसऱ्या, रडणाऱ्या, दुःखी, आनंदी इत्यादी अनेक प्रकार आहेत. इथे तुम्ही शॉर्टकटने ह्या स्माइली बनवू शकता. तर पाहूया आपण स्माइली बनवता येते का. यासाठी आपल्याला ह्या कीबोर्डवरचा कोलन हे जे साईन आहे त्याचा उपयोग करायचा आहे. त्याच्यासाठी शिफ्ट प्रेस करा आणि कोलन प्रेस करा. इथे कोलन आलं आणि क्लोजिंग ब्रॅकेट घ्या. शिफ्ट प्रेस करा आणि क्लोजिंग ब्रॅकेट एंटर करा. पहा इथे स्माइली आली, ही हॅप्पी स्माइलिंग आहे. आता शिफ्ट प्लस कोलन प्रेस केलं आणि नंतर इथे कीबोर्डवर उभी लाईन जी आहे ती घेतली. ही अशी स्माइली आली आपल्याकडे. अशा प्रकारे आपल्याला स्माइली ह्या कीबोर्डवर बनवता येतात. आणि त्याच्याही पुढे जाऊन अशा भरपूर स्माइली पाहिजे असतील जशा आपल्या मोबाईलमध्ये असतात, तर कीबोर्डवरचं विंडो प्लस फुल स्टॉप हे बटन वापरा. ह्या फुल स्टॉप इथे पण आहे आणि ह्या कोपऱ्यात पण इथे आहे, दोन्हीपैकी कुठला वापरला तरी चालतो. असं केल्याने तुम्हाला इथे भरपूर स्माइली दिसतील, भरपूर स्माइली दिसतील. आता इथे समजा इथे प्रेस केलं तर अजून काही तुम्हाला दिसेल. हे भरपूर स्माइली आहेत, सर्व प्रकारच्या स्माइली दिसतील इथे. पहा, अशा प्रकारे तुम्ही कीबोर्डचा वापर करून स्माइली वापरू शकता. पुढील ट्रिक, जर आपल्याला सांगितले की इथे बुलेट आणा, तर तुम्ही होम मेनूमध्ये जाऊन बुलेटवर क्लिक कराल व हवी ती बुलेट घ्याल. आता इथे बुलेट आपल्याला टेक्स्टमध्ये वेगवेगळं दाखवण्यासाठी आपण बुलेटचा वापर करतो आणि होममध्ये त्या बुलेट आपल्याला इथे दिसतात. पहा, इथे बुलेट दिसतात, 1 2 3 प्रकारे. त्याच्यात अजून खूप बुलेट्स आहेत, तर तेथून आपण घेऊ शकतो. पण आपल्याला तसं करायचं नाही, शॉर्टकटने बुलेट आणायची आहे. तर काय करता येईल आपल्याला, इथे पाहता शिफ्ट प्लस ग्रेटर दॅन हे दाबणार आणि आता टॅब दाबणार. हे टॅब दाबल्यानंतर आपलं हे बुलेट तयार झाली. समजा इथे मी काही लिहिलं, एंटर केलं, दुसरे येणारे हे असे येत जातील. पहा, तर अशा ह्या बुलेट येतील. तुम्हाला त्याच्याऐवजी जर समजा नंबर पाहिजे असतील तर 1 टाईप करा आणि नंतर फुल स्टॉप द्या आणि एंटर करा. 1 प्रेस करा, फुल स्टॉप मांडा आणि टॅबने पुढे जा. हे टॅबने पुढे गेल्यावर हे नंबर आले. पुन्हा इथे समजा तुम्ही टेक्स्ट घेतलं, एंटर केलं, दुसरं येईल, ऑटोमॅटिक येईल, तिसरं आलं, ऑटोमॅटिक येत जाईल. हेच जर तुम्हाला रोमन स्वरूपात आणायचं असेल तर काय करता येईल? इथे ओपन ब्रॅकेटवर क्लिक करा, शिफ्ट दाबून ओपन ब्रॅकेट क्लिक करा, स्मॉल I press करा आणि पुन्हा क्लोजिंग ब्रॅकेट करा आणि टॅब प्रेस करा. टॅब प्रेस केल्यावर हे आलं पहा, रोमन 1 आलं ते. पुन्हा इथे तुम्ही काही टाईप करा, दुसरं लगेच येईल, ऑटोमॅटिक येईल. तर अशा प्रकारे तुम्हाला हे पण आणता येतं. आता पुढे आपण असं पाहणार आहे की एक बाण आपण आणू शकतो, तो कसा आणायचा? तर त्यासाठी हे मायनस साईन दोनदा दाबा आणि ग्रेटर दॅन साईन प्रेस करा, हा ॲरो आला. तर अशा प्रकारे तुम्ही साईन्स आणू शकता, बुलेट नंबर्स आणू शकता, रोमन नंबर्स आणू शकता आणि अशा प्रकारचा बाण आणू शकता. या अध्यायात मी तुम्हाला MS वर्डमधील अनेक ट्रिक्स सांगितले आहेत. अशा अनेक ट्रिक्स MS वर्डमध्ये आहेत. हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर लाईक करा आणि अजूनही सबस्क्राईब केलेलं नसेल तर माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.